वाट पाहते राधा त्या वृंदावनात, वाट पाहते राधा त्या वृंदावनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. वाट पाहते राधा त्या वृंदावनात, वाट पाहते राधा त्या वृंदावनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. त्या यमुनेच्या तीरी कान्हा वाजवी बासरी, ते ऐकूनी सूर राधा झाली बावरी. विसरुनी देह भान ते येई धावत, विसरुनी देह भान ते येई धावत, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. वाट पाहते राधा त्या वृंदावनात, वाट पाहते राधा त्या वृंदावनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. या वृंदावनात आली रास खेळण्यास, साऱ्या जमवून गवळणी तुझी पाहते रे वाट. कधी येशील गोविंदा प्रश्न पडलाय मनात, कधी येशील गोविंदा प्रश्न पडलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. वाट पाहते राधा त्या वृंदावनात, वाट पाहते राधा त्या वृंदावनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. एका जनार्दनी राधा या कान्हाला विनविते, नको अंत असा पाहू तुझ्यासाठीच रे झुरते, नको अंत असा पाहू तुझ्यासाठीच रे झुरते. तुझ्या दर्शनाची कान्हा आस धरली हृदयात, तुझ्या दर्शनाची कान्हा आस धरली हृदयात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात, तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. वाट पाहते राधा त्या वृंदावनात, वाट पाहते राधा त्या वृंदावनात. तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात. तो गोकुळचा कान्हा तिच्या भरलाय मनात.